विचारलं आपण की कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये काय करायचं, तर त्यांचं उत्तर येते की वरचाच मोबाईल नंबर खाली टाका. पण ही पद्धत थोडीशी चुकीची आहे. इयर ऑफ बर्थ इथं सुद्धा काय होतं माहितीये का, जर विचारलं आपण की इथं काय टाकायचं तर उत्तर येते की डेट ऑफ बर्थ टाकायची, म्हणजे जन्मतारीख. पण असं नाहीये की लहान बालकांना आपल्याला रजिस्टर करता येत नाही. तर आपल्याला काय करावं लागेल?
हे मंडळी, कसे आहेत तुम्ही? आशा करतो की तुम्ही सर्व आनंदी आहात आणि सुखरूप आहात. तर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे की pre registration of a pregnant women on UWIN portal. तर सर्वात अगोदर आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की UWIN पोर्टलवरती आपण जे डेटा एंट्री करतो नेमकं ते काय आहे. तर UWIN पोर्टलवरती जे डेटा एंट्री करतो याचा अर्थ आहे की आपले जे पण लाभार्थी आहे, प्रेग्नंट मदर, लहान बालक, किशोरवयीन मुली, या लाभार्थ्यांना आपण जे लसीकरणाच्या सेवा देतोय किंवा इतर सेवा देतोय त्या सेवांची नोंद आपण UWIN पोर्टलवरती करतोय. याचा अर्थ आपण त्यांचं UWINवरती रिअल टाइम डेटा एंट्री करतोय. आलं लक्षात? तर आता आपण बोलत होतो की pre registration of a pregnant women. तर हे करण्याच्या अगोदर आपल्याला समजून घ्यावं लागेल की pre registration of a pregnant women म्हणजे नेमकं काय आहे, ऑनलाईन नोंद करणं म्हणजे काय. कल्पना करा की एक बँक आहे, त्या बँकेमध्ये आपण कोणाच्या तरी नावाने 10,000 रुपये जमा करतोय. आपण जर ते 10,000 रुपये घेऊन गेलो आणि जमा करण्याचा प्रयत्न केला तर तिथला जो कॅशियर असेल, क्लर्क असेल, तो काय करेल, तो अगोदर ते पैसे घेतल्यानंतर पाहिल की ज्या व्यक्तीच्या नावे आपण पैसे जमा करतोय त्यांची नोंदणी म्हणजे त्यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये आहे का, आणि जर त्यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये असेल तर तो त्यांच्या नावे तो पैसे जमा करेल. सेम आता आपण कल्पना करू की आपलं UWIN म्हणजे एका प्रकारचं बँक आहे आणि आपल्या ज्या ANM ताई आहेत ज्या सेवा देत आहेत, उदाहरणार्थ बच्चूला लसीकरण करतायत, गरोदर मातेला लसीकरण करतायत किंवा किशोरवयीन मुलीला काही सेवा देत आहेत, तर त्याची नोंद जेव्हा ते UWIN पोर्टलवरती करतील तर सेम आपल्या बँकच्या कॅशियरसारखं जेव्हा ते नोंद करतील तर सेवाची नोंद करण्याच्या अगोदर ते पाहतील की जो पण आपला लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याची नोंद UWIN पोर्टलवर झालेली आहे का. तर प्री रजिस्ट्रेशन याचा अर्थच हे आहे की लाभार्थ्याला सेवा देण्यापूर्वी त्याच्या नावाची नोंदणी UWIN पोर्टलवरती करणे, याचा अर्थ प्री रजिस्ट्रेशन आहे. इथपर्यंत तुम्हाला क्लॅरिटी आलेली असेल आणि काही नाही लक्षात आलं तर बँकेचं उदाहरण लक्षात ठेवा. सेम UWINमध्ये ज्या लाभार्थ्याची नोंदणी केलेली असेल, मग ती गरोदर माता असेल, लहान बच्चू असेल, बच्चू म्हणजे आता बच्चूची डायरेक्ट नोंदणी होणार नाही, त्याच्या आई किंवा वडिलाची नोंदणी केली जाईल प्री रजिस्ट्रेशन, आणि बच्चू त्याला त्याच्यानंतर ॲड केला जाईल आणि नंतरच ANM ताईनं ज्या लसीकरणाच्या सेवा दिल्या त्या सेवा आपल्याला तिथं नोंदवता येतील. एकदा का पूर्व नोंदणी झाली तर त्याच्यानंतरच आपल्या ANM ताईने किंवा इतर डॉक्टर मंडळीनं ज्या सेवा आपल्या लाभार्थ्याला दिलेल्या आहेत, मग ते लाभार्थी गरोदर माता असेल, बच्चू, बच्चूचे पालक असतील, किशोरवयीन मुलगी असतील, तर त्याच्यानंतर त्या सेवांची नोंद केली जाईल. आणि काही कन्फ्युजन आलं की आपलं बँकेचं उदाहरण लक्षात ठेवायचं. तर चला आता आपण काय करू, गरोदर मातेच्या पूर्व नोंदणीचा फॉर्म भरणं चालू करू प्रत्यक्ष स्वरूपामध्ये, आणि प्रत्यक्ष स्वरूपामध्ये फॉर्म भरत भरत बघू की कोणकोणत्या स्टेप्स कशा कशा वापरायच्या.
जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आलेले तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब यासाठी करा की युविनच्या बाबतीत वेगवेगळी जी माहिती आहे अपडेटेड या चॅनलवरती येत राहणार आहे, जी की तुमच्या कामाची असणार आहे, तुम्हाला ते पाहणं आवडणार आहे. तर आठवणीला चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. बाकीचे जे मंडळी आहेत आपले आशा, ANM जे पण कर्मचारी आहेत त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे समजण्यामध्ये मदत होईल. तर चला आपण सरावाच्या माध्यमानं पुढचं काम पाहू की कशा प्रकारे करतो.
पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण चर्चा केल्याप्रमाणे आपण पाहणार आहे की प्री रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं. तर तुम्हाला युविनची डेटा एंट्री करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एकतर तुम्हाला युविनच्या ॲपच्या माध्यमातून करावं लागेल, त्याच्यावरती या प्रकारचा आपला लोगो असेल, किंवा गुगल लिंकच्या माध्यमातून.
येथे मी गुगल लिंकच्या माध्यमानं लॉग इन करतोय.
आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्याच्या माध्यमानं हे करायचं आहे. आणि मग तुमच्या मोबाईल नंबर, इथं जे रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो तुमचा लॉग इन ID असणार आहे. तर रजिस्टर मोबाईल नंबर टाकू आपण. त्याच्यानंतर आपल्याला आपला पासवर्ड टाकायचा आहे. आणि पासवर्ड टाकत असताना हे बाजूला जो डोळा दिसायला त्याला टचकन मारा अगोदर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पासवर्ड टाकण्यामध्ये काय चूक होती आपल्या हातानं, कारण हे पासवर्ड सेन्सिटिव्ह असतं. आपला मोबाईल नंबर वगैरे टाकल्यानंतर लॉग इनचं बटन क्लिक करायचं. लॉग इनचं बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP विचारेल, तर ते OTP टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा तुम्ही पुढे गेलेले आहेत म्हणून. स्क्रीनवरती आल्याबरोबर सिलेक्ट फॅसिलिटी असेल. आता ज्यांच्या नावानं मी हे लॉग इन केलं त्याची फॅसिलिटी PSC किंवा UPSC राणी सावरगाव आहे. तर तुम्ही जेव्हा करणार तर तुमच्या PSCचं नाव येणार. त्याच्यानंतर सेशन साईटमध्ये ज्या सेशन साईटची आपण एंट्री करतो तिथलं नाव येणार.
प्री रजिस्ट्रेशनसाठी स्क्रीनच्या खालच्या बाजूला जे निळ्या रंगाचं गोल दिसतंय त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, जनरेट आभा आणि प्री रजिस्ट्रेशन. तर आपण आभा नाही करतोय, आपण प्री रजिस्ट्रेशन करतोय, तर प्री रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं.
आपण जी चर्चा केली होती की प्री रजिस्ट्रेशनमध्ये काय काय लागतं, तर आपले सर्व प्रश्नाचे इथं आहे बघा. मोबाईल नंबर लागणार, मोबाईल नंबरला आपण नंतर कन्फर्म करणार, त्याच्यानंतर इयर ऑफ बर्थ लागणार आपल्याला आपल्या बेनिफिशरीचं, त्याच्यानंतर टाईप ऑफ कॅटेगरी येईल, त्याच्यानंतर त्याचं फुल नेम लागेल आपल्याला, ते पण आधार कार्डानुसार, नंतर त्यांचं जेंडर जे पण त्यांचं लिंग आहे, नंतर लागेल फोटो ID type, म्हणजे आपण जे सुद्धा त्यांची आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे ID घेतोय ते, आणि नंतर लागेल त्याचं डिटेल. ओके, या गोष्टी असणार.
आपल्याला गरोदर मातेचं प्री रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यासाठी खालील महत्त्वाची माहिती जमा करावी लागेल. त्यामधील क्रमांक 1 आहे PVTG, याचा अर्थ पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप, याविषयी सविस्तर आपण फॉर्म भरताना पाहू. त्याच्यानंतर आहे LMP, याचा अर्थ the date of last menstruation period, म्हणजे आपली जी गरोदर माता आहे तिच्या शेवटच्या मासिक पाळीचा दिनांक. त्यानंतर ब्लड ग्रुप, त्यानंतर the date of last pregnancy outcome, याचा अर्थ याच्या अगोदर जर ही गरोदर माता प्रेग्नेंट असेल, गरोदर असेल, तर त्याच्या फलनिष्पत्तीची तारीख, यामध्ये बहुधा डिलिव्हरी झाली असेल यशस्वीरित्या, बहुधा अबॉर्शन झाला असेल तर ती तारीख.
तर सध्या आपण बोलल्याप्रमाणे आता आपण काय करू, एका प्रेग्नंट मदरचं प्री रजिस्ट्रेशन करून बघू. तर सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे तिचा मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबर असो किंवा आधार कार्ड नंबर असो, काही टाकत असताना हा जो डोळा आहे ना, याला टचकन धक्का लावला तर आपल्या लक्षात येईल की मोबाईल नंबर जे आपण टाकतोय ते बरोबर आहे का.
तुम्हाला शिकवण्यासाठी डमी काल्पनिक मोबाईल नंबर वापरला जात आहे, तरीसुद्धा गोपनीयतेसाठी संपूर्ण फॉर्ममध्ये हा नंबर ब्लर केलेला असेल.
मोबाईल नंबर आपण टाकला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहू. पुढचा प्रश्न आहे की कन्फर्म मोबाईल नंबर. तर शब्दशः अर्थ आहे की आपण जो लाभार्थ्याचा मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरला आता आपल्याला कन्फर्म करायचं. कन्फर्म का करायचं, तर जेव्हाही आपण कोणालाही रजिस्टर करतो जेव्हाही, तर त्याला नंतर जर सर्च करायचं असेल तर त्याला सर्च आपण त्याच्या मोबाईल नंबरनं किंवा आधार कार्ड नंबरनं करत असतो. यामुळे लक्षात ठेवायचं की मोबाईल नंबर, आधार कार्ड नंबर टाकताना चूक होऊ द्यायची नाही. सहसा ट्रेनिंगमध्ये मी एक ऑब्झर्व केलेलं आहे की जर आशांना किंवा ANMला किंवा एखाद्या स्टाफला विचारलं आपण की कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये काय करायचं, तर त्यांचं उत्तर येते की वरचाच मोबाईल नंबर खाली टाका. पण ही पद्धत थोडीशी चुकीची आहे. का चुकीची आहे? जर वरी मोबाईल नंबर टाकत असताना आपल्या हाताने काही चूक झाली असेल जर, तर साहजिक गोष्ट आहे ती चूक खाली कन्फर्म होणार. त्यामुळं मोबाईल नंबर लाभार्थ्याला डबल विचारायचा, किंवा लाभार्थ्याला जर लाभार्थी तिथं नसेल तर तुम्ही रजिस्टरवर लिहित असतानाच मोबाईल नंबर प्रॉपरली लिहून घ्यायचा. तर आपण मोबाईल नंबरला कन्फर्म करू, चूक होऊ नये म्हणून. आपल्या लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आपण इथं टाईप करतोय. चला, मोबाईल नंबर आपण इथं टाईप केला. बघा खाली एक हिरवी लाईन आली. जर हे मोबाईल नंबर चुकला तर इथे हिरवी लाईन येत नाही. आता पुढचा प्रश्न इयर ऑफ बर्थ. इथं सुद्धा काय होतं माहितीये का, जर विचारलं आपण की इथं काय टाकायचं तर उत्तर येते की डेट ऑफ बर्थ टाकायची, म्हणजे जन्मतारीख. पण असं नाहीये. इथे ह्यानं विचारलं इयर ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख नाही तर जन्म वर्ष टाकायचंय. तर आपण प्रेग्नंट मदरची एंट्री करतोय तर तिचं आपण जन्मवर्ष इथं टाकू. तिचं जन्मवर्ष उदाहरणार्थ इसवी सन 2000 आहे. आता टाईप ऑफ कॅटेगरीमध्ये बघू तर बघा दोन टाईप ऑफ कॅटेगरी ओपन झाल्या. एक झालं प्रेग्नंट विमेन आणि एक झालं सिटीजन किंवा गार्डियन. आता सॉफ्टवेअर काय करते माहिती का, इथं हे ट्रिकी आहे.
आपण जे जन्मवर्ष टाकतो त्यानुसार ते आजचं वय मोजतो आणि टाईप ऑफ कॅटेगरी ठरवतो.
जर आता इथं 2000 टाकलं आपण जन्मतारीख, म्हणजे तिचं वय त्या व्यक्तीचं 25 वर्ष आहे. तर सॉफ्टवेअरला माहिती आहे की 25 वर्षाची व्यक्ती एकतर गरोदर माता असू शकते किंवा पालक असू शकतं. जर आपण इथं थोडंसं चेंज करण्याचा प्रयत्न केला, 2000 ऐवजी आपण कल्पना करू 1975 टाकू. आता 1975 टाकल्यानंतर बघा, टाईप ऑफ कॅटेगरीमध्ये फक्त एकच पर्याय आला, सिटीजन किंवा गार्डियन, म्हणजे पालकचा. कारण सॉफ्टवेअरला माहिती आहे की जर 1975 डेट ऑफ बर्थ टाकली, याचा अर्थ 2025 मध्ये या व्यक्तीचं वय 50 वर्ष असणार. तर सॉफ्टवेअर स्वतःच अज्युम करतो की 50 वर्षाची एखादी व्यक्ती जरी असली स्त्री, तर ती गरोदर राहू शकत नाही, तर ती पालक असत. आलं लक्षात? आता ह्या अजून चेंज करून पाहिलं, आपण फक्त बघतोय काय काय होते.
जन्मवर्ष.
जर या आपण उदाहरणार्थ 2025 केलं, तर बघा आता त्यांना काय केलं, डेट ऑफ बर्थ विचारली. पुढे आपण इयर ऑफ बर्थ 2025 टाकली, आता त्यांना डेट ऑफ बर्थ विचारली, बरोबर इथं. आणि पुढचा पर्याय त्यांना टाईप ऑफ कॅटेगरीमध्ये एकच दिला, इन्फॅन्ट, म्हणजे नवजात बालक, 0 वर्ष ते 1 वर्षापर्यंत. का? तर त्याला माहिती आहे की 2025 मध्ये एखादा जन्मलेला व्यक्ती असेल तर साहजिक गोष्ट आहे तो नवजात बालक असणार, न तो गरोदर माता असू शकतो न पालक. आणि इथे 2025 टाकून जर आपण त्या बच्चूला डायरेक्ट रजिस्टर करण्याचा प्रयत्न केला, तर बघा इथे पिवळ्या रंगामध्ये आपल्याला काय म्हणते. इथे पिवळ्या रंगामध्ये आपल्याला म्हणते की please add guardian first to the child. जसे की तुम्हाला या अगोदर मी समजवलं की लहान बालकांना आपल्याला रजिस्टर करता येत नाही, तर आपल्याला काय करावं लागेल, त्यांच्या पालकाला रजिस्टर करावं लागेल आणि त्याच्यानंतर बालकाला. आता आपण काय केलं, पुन्हा एक तिसरी सिच्युएशन घेतली, 2000 इथं जर आपण उदाहरणार्थ 14 केलं, तर 2014 केल्यानंतर सॉफ्टवेअरच्या लक्षात येते की ह्या व्यक्तीचं वय 2014 वजा 2025 म्हणजे 11 वर्ष आहे. आता इथे टाईप ऑफ कॅटेगरी बघा त्याची. आता टाईप ऑफ कॅटेगरीमध्ये फक्त एकच पर्याय आला, ॲडोलसन्स, याचा अर्थ किशोरवयीन. कारण सॉफ्टवेअरला माहिती आहे 11 वर्षाची व्यक्ती ना गरोदर राहू शकते, नाही 11 वर्षाची व्यक्ती एखादा पालक राहू शकते, नाही 18 वर्षाची व्यक्ती एखादा बालक राहू शकते. ते कोण राहणार? किशोरवयीन. तर हे लक्षात ठेवायचं की इयर ऑफ बर्थ टाकत असताना आपल्याला खूप काळजीपूर्वक टाकायचंय, खूप काळजीपूर्वक. त्याच्यानुसार टाईप ऑफ कॅटेगरीचे पर्याय ओपन होतील. जर आपण गरोदर मातेचं प्री रजिस्ट्रेशन करतोय आणि ते येत नसेल तर समजा की आपण चुकीनं इयर ऑफ बर्थ चुकीचं टाकलं, तर चला आपण या गरोदर मातेचं इयर ऑफ बर्थ घेऊ. आपण 2000, इसवी सन 2000 मध्ये या व्यक्तीचा जन्म झालेला आहे. आता टाईप ऑफ कॅटेगरीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सॉफ्टवेअरच्या लक्षात आलं की 25 वर्षाची व्यक्ती आहे, म्हणजे प्रेग्नेंट वुमेन किंवा सिटीजन राहणार. तर आता आपण फॉर्म भरतोय प्रेग्नेंट वुमेनचा, त्यामुळे आपण प्रेग्नेंट वुमेन सिलेक्ट केलं. आता पुढचा प्रश्न बघा, पीव्हीटीजी. तर पीव्हीटीजीचा लॉंग फॉर्म काय आहे माहितीये का? पीव्हीटीजीचा लॉंग फॉर्म आहे की पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप. इथं मी स्क्रीनवरती ते लिहून देईल त्याचा लॉंग फॉर्म. तर इथं आपण निवडला हा पर्याय. आता पुढे येऊ. पुढे आल्यानंतर आपला पुढचा प्रश्न काय की full name as per Aadhaar card. ते आता हे काय माहितीये का, इथे कॅच आहे. सहसा काय होतंय, काही लोकांचं विशेषतः प्रेग्नंट मदरच्या बाबतीत हे ऐकण्यात येते की त्यांचं माहेरचं नाव वेगळं असतं, सासरचं नाव कधी कधी वेगळं असतं, असतं ना आपल्या इथं कधी कधी नवऱ्यानं लाडानं ठेवलेलं नाव वेगळं असतं. तर या गोष्टी आपण सहसा फील्डमध्ये पाहत असतो. तर इथं लक्षात ठेवायचं त्यांच्या आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव इथं टाकायचं. म्हणजे इथं हा विचार नाही करायचा की नवऱ्याकडचं नाव वेगळं आहे वगैरे वगैरे. नंतर ते नाव आपल्याला चेंज करता येणार आहे, नंतर मी तुम्हाला ते शिकवतो ANM ताईच्या मदतीनं. तर इथं आपण काय करू, उदाहरणार्थ आपली ती जी व्यक्ती आहे तिचं नाव टाकू आपण.
तुम्हाला शिकवण्यासाठी सदरील गरोदर मातेचे नाव काल्पनिक घेतलेले आहे, तरी सुद्धा गोपनीयतेसाठी त्याला ब्लर केले जाईल याची नोंद घ्या.
आता पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे जेंडर. जेंडर याचा अर्थ त्यांचं लिंग काय, स्त्री आहे, पुरुष आहे किंवा तृतीयपंथी आहे. तर ते आपल्या आप इथे निवडलं गेलं फिमेल. का निवडलं गेलं? तर कारण आपण फॉर्म भरतोय प्रेग्नेंट वुमेनचा, तर सॉफ्टवेअरला माहिती आहे की प्रेग्नेंट वुमेन कोण असणार आहे, एक फिमेलच असणार आहे. आता पुढचा प्रश्न आपण सहसा वर्किंग मध्ये पाहतो, LMP आपण बोलतो. तर जे आपण चर्चेमध्ये घेतलं होतं, LMPचा लॉंग फॉर्म आहे date of last menstruation period. आलं लक्षात? याचा अर्थ ज्या गरोदर मातेचा आपण फॉर्म भरतोय
त्यांच्या शेवटच्या मासिक पाळीचा दिनांक म्हणजेच LMP.
हे आपल्याला गरोदर मातेच्या ह्याच्यामध्ये लागतं. बाजूला कॅलेंडरचं चिन्ह दिसतंय, याला आपण क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर त्यांचा आपण LMP घेतो इथं. ओके, तर आपण कल्पना करू की त्यांचा LMP होता ऑक्टोबरचा, फॉर एक्झाम्पल 10 ऑक्टोबरचा, 10 ऑक्टोबरचा त्यांचा LMP होता. आता पुढचा प्रश्न आहे की ब्लड ग्रुप. सहसा माझ्या निदर्शनास हे आलेले की आपण ब्लड ग्रुप सहसा घेत नाही, हे थोडी चुकीची प्रॅक्टिस आहे. ते कंपल्सरी जर नसलं तरी माझं अशी विनंती आहे तुमच्या सर्वांना की ब्लड ग्रुप घेत चला. जर दुर्दैवानं ती माता जिचा आपण फॉर्म भरतोय ती जर धोक्याची माता निघाली, तिची हाईट कमी आहे उदाहरणार्थ, किंवा हाय BP patient आहे किंवा इतर कोणतेही कॉम्प्लिकेशन आहे, जर तिचं ब्लड ग्रुप आपल्याकडे नमूद केलेलं असलं तर जर दुर्दैवानं तिच्या डिलिव्हरीमध्ये काही अडचण आली तर डॉक्टरांना कल्पना असेल की त्या मातेचा ब्लड ग्रुप काय होता आणि त्यानुसार तिथं ब्लड चढवण्यासाठी मदत होऊ शकते. तर आपण कल्पना करू या गरोदर मातेचा ब्लड ग्रुप आहे बी पॉझिटिव्ह. आणि एक लक्षात ठेवा, आपण फॉर्म भरत असताना कदाचित असा असेल की त्या आपल्या ग्रामीण भागामध्ये वगैरे त्या माय माऊलीकडं तिचा ब्लड ग्रुप तिला माहिती नसेल किंवा तिने माहिती करून घेतला नसेल, आता होतं ना कधी कधी, हरकत नाही, इथं तिला ब्लँक सोडा, नंतर ब्लड ग्रुप ऍड करा. पण त्यांना विनंती करा की एकदाच ब्लड ग्रुप चेक करून घ्या ना, आपल्या UPSC मधून होतं, PSC मधून होतं किंवा प्रायव्हेट मधून होतं, हे त्यांच्यासाठी चांगलं आहे. आता date of last pregnancy outcome या प्रश्नाविषयी आपण बोललो होतो. तर सहसा याचा अर्थ मी विचारण्याचा प्रयत्न केला तर मला असं ऐकण्यात येते की अपेक्षित डिलिव्हरीचा दिनांक, EDD वगैरे. तर ह्याचा शब्दशः ट्रान्सलेशन काय माहितीये का? Date of last pregnancy outcome याचा अर्थ सध्या ज्या गरोदर मातेचा आपण प्री रजिस्ट्रेशन करतोय ही गरोदर माता प्रायमी आहे का? जर ही गरोदर माता प्रायमी असेल, तिची ही पहिलंच बाळंतपणाची वेळ असेल, गरोदर असेल, तर इथं काही भरायची गरज नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर कोरं राहील. बट इन केस जर त्या माय माऊलीची ही दुसरी गरोदरपण आहे, तिसरं गरोदरपण आहे, तर लक्षात ठेवायचं या अगोदर जेव्हा ती गरोदर होती त्या बालकाचं डेट ऑफ बर्थ काय हे विचारायचं. आता काय माहितीये का, सहसा हे का विचारायचं याच्यावरती सुद्धा प्रश्नार्थक चिन्ह तयार होतात. तर हे यासाठी विचारायचं, जेव्हा मी विचारतो ना आशांना वगैरे, तर असं लक्षात येते की दोन बच्चू मधलं अंतर वगैरे, तर नाही. याचं टेक्निकल रिझन हे आहे की जर एखादी गरोदर माता प्रायमी असेल तर तिला आपल्या ANM ताई, MO sir, MO madam यांच्या मदतीनं आपण TD 1 2 देतो.
पण जर एखादी गरोदर माता second time, third time pregnant असेल आणि जर तिची ही डिलिव्हरी 3 वर्षाच्या आतली असेल, ही होणारी सध्याची, तर तिला मग टीडी बूस्टर दिलं जातं. तर हे यासाठीच विचारलं जातं की जर ह्याच्या अगोदर तिची डिलिव्हरी झाली असेल, तर जर ती डिलिव्हरी 3 वर्षाच्या आतली असेल तर तिला कोणतं टीडी द्यावं हे क्लॅरिटी येते. आणि जर प्रायमी असेल तर काय अडचण होत नाही. तर चला आपण कल्पना करू की ही तिची डिलिव्हरी आपण दुसरी डिलिव्हरी आहे कन्सिडर करू आणि असं कन्सिडर करू की 2023 मध्ये 1 जानेवारीला उदाहरणार्थ तिचं बाळंतपण झालं होतं. ही तारीख आपण निवडली. आता बघा, मी तुम्हाला जशा प्रकारे बोललो होतो बघा, आता पुढचा प्रश्न जे की अगोदर आपल्या स्क्रीनवर दिसत नव्हता, पण आता एक प्रश्न आला. कोणता प्रश्न आला की number of TD doses received in last pregnancy. म्हणजे वरी जे प्रश्न विचारला ना आपण की date of last pregnancy outcome, हा जो प्रश्न विचारला आणि ह्याचं जे उत्तर आहे की 1 जानेवारी 2023. तर आता सॉफ्टवेअर आपल्याला काय प्रश्न विचारतं युविनचं पोर्टल की ती जी डिलिव्हरी झाली होती 1 जानेवारी 2023ला, तर तेव्हाच्या बाळातपणामध्ये तिला कोणता टीडी दिला होता? टीडी 1 दिला होता, 2 दिला होता, बूस्टर दिला होता, या प्रकारे. तो उदाहरणार्थ आपण गृहीत धरू की तिला टीडी 2 दिला होता तेव्हा. ओके, टीडी बूस्टरला जर आपण इथं निवडलं तर वरचं आपले आप निघून जातं. म्हणजे या पर्यायापैकी एकच पर्याय निवडता येतो. जर तिला टीडी 1 दिला असेल तर 1 निवडा, 2 दिला असेल तर 2 निवडा, बूस्टर दिला असेल तर बूस्टर निवडा, जे योग्य कारण आहे ते. आणि प्रायमी असेल तर हे पर्याय येणार नाही. आता पुढचा प्रश्न काय आपला? पुढचा प्रश्न महत्वाचा, फोटो आयडी टाईप. सहसा मी जर विचारलं की फोटो आयडी टाईपचा अर्थ काय, तर असं उत्तर पाहायला भेटतं मला की फोटो आयडी टाईप म्हणजे तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड. तर ह्याचा शब्दशः अर्थ असा आहे की फोटो आयडी टाईप म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्र म्हणजे जेव्हा आपण तिचं त्या मायमाऊलीचं प्री रजिस्ट्रेशन करतोय तर तिच्यासोबत तिचं काय ओळखपत्र आहे. तर ओळखपत्रामध्ये आपण पाहू काय काय पर्याय आपल्याला दिले जातात. ओळखपत्रामध्ये आपल्याला एक पर्याय आहे Aadhaar card, driving licence, PAN card, passport, pension book आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक पर्याय दिलेला. जर आपण खाली येऊन पाहिलं तर वोटर आयडी आहे, रेशन कार्ड आहे, युनिक डिसेबिलिटी कार्ड आहे. युनिक डिसेबिलिटी कार्ड म्हणजे जे दिव्यांग व्यक्ती असतात त्यांना जे कार्ड भेटतं त्या कार्डचा नंबर ह्याच्यामध्ये टाकायचा. तर आपण सहसा प्रयत्न करायचा की आपण आधार कार्ड नंबरच निवडायचा. आलं लक्षात? आधार कार्ड नंबर नसतील तर इतर पर्याय. आपण कल्पना करू की ह्या व्यक्तीकडे आधार कार्ड नंबर स्वतःसोबत नाहीये, या व्यक्तीकडे झेरॉक्स सुद्धा नाही, ती तिने काय केलं उदाहरणार्थ माहेरी विसरली, तर आपण काय करू, तिचं पॅन कार्ड घेऊ, कारण पॅन कार्ड सुद्धा एक युनिक डॉक्युमेंट आहे. तर चला पॅन कार्ड नंबर टाकू आपण त्या व्यक्तीचा. आणि लक्षात ठेवायचं, फोन नंबर असो, आधार कार्ड नंबर असो, पॅन कार्ड नंबर असो, कोणतेही नंबर फॉर्म मध्ये टाकत असताना बघा तुम्हाला दाखवतो मी, तर बघा फक्त डॉट यायले, दिसायलेत फक्त डॉट डॉट. तर आता हे डॉट डॉट बरोबर आहे का चुकीचे कळत नाही, त्यामुळे उजव्या बाजूला जो डोळा दिसायला का हा, या डोळ्याला टचकन मारा. टचकन मारले की आपल्या लक्षात येईल की आपण जे टाकतोय ते बरोबर आहे का. तर चला आपण त्या मायमाऊलीचं काय करू, तिचा आधार कार्ड नाहीये, पॅन कार्ड आपण एंटर करण्याचा प्रयत्न करू आपण तिचा. ओके, आपण पॅन कार्ड एंटर करू. चला, आपण पॅन कार्ड एंटर केलं. पॅन कार्ड एंटर केल्यानंतर खाली हिरवी रेषा आली, याचा अर्थ हे बरोबर आहे. चला, सबमिटचं बटन क्लिक करू. तर आता एक खाली गोष्ट लिहून आली बघा. आता गोंधळ काय माहितीये का, एवढ्या लवकर वाचता पण येत नाही. का वाचता येत नाही? कधी कधी आपली इंग्रजी थोडी कच्ची पक्की असते, कधी कधी नेटवर्क वगैरे प्रॉपर नसतं. पुन्हा एकदा क्लिक करतो बघा, काय म्हणतोय, प्लीज फिल मॅन्डेटरी फील्ड्स. बरोबर आहे, म्हणतोय प्लीज फिल मॅन्डेटरी फील्ड्स. अशा अवस्थेमध्ये जेव्हा तुम्हाला अशी अडचण येईल की लक्षात येत नसेल, फॉर्म समोर जात नसेल, तर तेव्हा तुम्ही काय करायचं, लगेच तुमच्या ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचं आणि स्क्रीनशॉट घेऊन तुमचे जे पण इन्चार्ज आहे, सुपरवायझर आहे, मग ते आशाच्या केसमध्ये त्यांच्या ब्लॉक फॅसिलिटर असतील किंवा ANM ताई असेल किंवा LHV ताई असतील, MO madam sir असतील, जेही असतील, त्यांना स्क्रीनशॉट पाठवून त्यांचा सल्ला घ्यायचा, त्यांची मदत घ्यायची. तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, ह्याला क्लिक केलं तर खाली लिहून आलं please fill mandatory fields. याचा अर्थ फॉर्म भरताना काहीतरी आपलं चुकीनं राहिलेलं आहे. एकदा तुम्ही फॉर्मकडे लक्ष दिलं तर या फॉर्मची सुंदरता काय माहितीये का, जे राहिलेले ते लाल कलरमध्ये येतं. कोणाच्या लक्षात आलं का बघा बरं, लक्षात आलं तर कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये तुमच्या लक्षात येते की आपण काय भरणं विसरलो चुकीनं, ते लाल कलरमध्ये दिसत असेल. तुमच्या लक्षात आलं असेल कमेंटमध्ये सांगा. हे बघा, लाल कलरमध्ये काय आलेलं आहे, प्लीज सिलेक्ट PVTG. तुम्हाला PVTGचा लॉंग फॉर्म सांगितला होता ना, सोडायचं. हे मी जाणीवपूर्वक सोडलं होतं. का सोडलं होतं? कारण फॉर्म भरत असताना जर तुम्हाला या प्रकारे अडचण आली तर तुमच्या लक्षात यावी की ही अडचण का आलेली आहे. तर चला आपण इथं निवडू, PVTG निवडला आपण, ओके. आता PVTG आपण निवडला, नो. चला पुन्हा एकदा बघू सबमिट करून.
सबमिटचं बटन क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर लिहून आलं जनरेट आभा, आणि आपण आभा जनरेट करत नाही आहे, तर यामुळे याच्यामधला आपण ऑप्शन निवडू नो, आणि नोचं बटन क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर लिहून येईल बेनिफिशरी ॲडेड सक्सेसफुली. अभिनंदन, याचा अर्थ तुम्ही यशस्वीरित्या प्रेग्नंट मदरचं प्री रजिस्ट्रेशन केलेलं आहे. प्रश्नाची उत्तरं द्या मंडळी, तर मलाही वाटेल की तुम्ही हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे पाहिलेला आहे आणि तुमच्या लक्षात आलेला आहे. गरोदर मातेच्या नोंदणीमध्ये हा जो प्रश्न आहे की the date of last delivery outcome हा का असतो, तुम्हाला काय वाटतंय? याचं उत्तर कमेंटमध्ये द्या तुमच्या लक्षात आलं असेल तर. जर आपण लाभार्थ्याच्या आई किंवा वडिलाचं रजिस्ट्रेशन करतोय आणि एखाद्या लाभार्थ्याच्या आईचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे, तर दुसरा एखादा मुलगा असेल त्याचं रजिस्ट्रेशन कसं करावं, कमेंटमध्ये मला सुचवा, तुम्हाला माहिती असेल तर. नसेल तर नक्कीच आपण चर्चा करू. अजून तुम्हाला काही सुचवायचं असेल, अजून कोणत्या फॉर्मवरती एखादा सराव पत्रिका बनवावी ज्याच्यामधून तुम्हाला शिकता येईल, तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला सुचवू शकता. आणि याच्यापैकी कोणत्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या मदतीला सदैव तत्पर आहे. तर भेटू अशाच एखाद्या व्हिडिओवरती. तर तेव्हापर्यंत तुम्ही स्वतःची, घरच्यांची, सर्वांची काळजी घ्या आणि काळजीपूर्वक मन लावून काम करा. तुमचे काही प्रश्न, काही अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमानं तुम्ही मला विचारू शकता. मला तुम्हाला उत्तर देताना आनंद होईल. धन्यवाद.